Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे खमंग असे वडे आज आपण बघणार आहोत. तुम्ही रेसिपी स्किप न करता रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच साध्या सोप्या पद्धतीमध्ये वडे कसे बनवायचे हे तुमच्यासोबत मी आज शेअर केलेलं आहे. तर आपण ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर आपण इथे बघू शकता मी अर्धी दुधी भोपळ्याची भाजी केलेली आहे आणि अर्धा उरलेला दुधी भोपळ्याची आपण इथे वडे करणार आहोत. तर इथे मी शक्यतो कोवळाच दुधी भोपळा घेतलेला आहे. तर आपणही वड्या जर करायची असेल तर इथे कोवळाच दुधी भोपळा घ्या आणि अशा प्रकारे आपण आता जाडसर किसणीवरच आपण या दुधीला किसून घेणार आहोत, म्हणजे आपले वडेही अगदी व्यवस्थित असे होतील. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपण किसणीने किसून घेतलेला आहे आणि इथे जो थोडासा शेवटचा राहिलेला भाग आहे तो मी सोडून देणार आहे, कारण हे हातालाही लागण्याची शक्यता असते. तर इथे बघू शकता आपला दुधी भोपळा बघा किती छान कोवळा असा आहे, त्यामुळे वडेही आपले खूप छान होतात आणि त्यामध्ये व्यवस्थित मॉइश्चरही असतं, त्यामुळे आपल्याला बाहेरचं एक्स्ट्राचं पाणी घालायचीही गरज नाही. तर इथे पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि तो हातावर चोळून घ्यायचा आहे. इथे पाव चमचा जिरेही मी घेतलेले आहेत. आता आपण इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी कुटून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर पेस्ट असेल तर तुम्ही तीही घालू शकता किंवा लाल मिरचीची पावडरही घालू शकता. इथे एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. या तिळामुळेही खूप छान चव आपल्या वड्याला येते. आता इथे चवीनुसार आपण मीठही घालून घेऊयात आणि पाव चमचा हळद पावडरही आपण यामध्ये घालूया आणि बारीक कापलेली कोथिंबीरही आपण यामध्ये ॲड करूयात. आता तुम्हाला जर काही मसाले यामध्ये ॲड करायचे असतील तर नक्कीच करू शकता, परंतु मी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. आता इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण हे थोडंसं जाडसरच पीठ आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आपल्याला जेवढं हवं आपण तेवढं इथे घेणार आहोत. तर मी इथे एक कप घेतलेला आहे. आता आपल्याला जेवढं यामध्ये मावेल तेवढं पीठ आपण या मिश्रणामध्ये ॲड करून आपलं पीठ छान भिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगोदर मी चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आपण यामध्ये भरपूर असं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालण्याचीही गरज नाही. जेवढं यामध्ये मावेल तेवढंच आपण पीठ यामध्ये घालणार आहोत. आणि मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बेसन पीठही घालू शकता किंवा थोडंसं ज्वारीचंही पीठ इथे घालू शकता. तर आपण बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला हातावर वडे थापता येईल इतपत आपण हे पीठ छान मऊसर असं भिजवून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे पिठाचा गोळा व्हायला हवा.
आता आपण हे दोन्ही हाताच्या मध्यभागी व्यवस्थित गोल करून घेणार आहोत आणि आपल्या तळ हातावरच आपण अशा प्रकारे वडे इथं बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण वडा हातावर अगदी व्यवस्थित करून घेणार आहोत आणि वड्याच्या कडाही आपण छानपैकी भरून घेणार आहोत, म्हणजे तळताना त्या फाटणार नाहीत आणि वडाही आपला खूप छान दिसेल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपला इथे वडा तयार आहे आणि फार जास्त जाड न ठेवता अशा प्रकारेच पातळसरच ठेवायचा आहे, म्हणजे आपला वडा तळणार अगदी व्यवस्थित खरपूस असा तळेल आणि आपली जी दुधी आहे तीही अगदी व्यवस्थित शिजल्या जाईल. आता दुसरा वडाही आपण इथे बनवून घेणार आहोत. वड्यामध्ये जे काही दुधीचा जाडसर भाग असेल तोही आपण काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे अगदी व्यवस्थित हातावर आपण वडे इथे करून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे सर्व वडे आपण करून घेणार आहोत. आपण बघू शकता अगदी सहज तयार होतात आणि तेही खूपच छान चवदार चविष्ट असे वडे होतात. चला तर मग आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेलही अगदी व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही जर नवीन शिकणाऱ्या मुली असाल किंवा नवशिकी असाल तर अशा प्रकारे झाऱ्यावर वडा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने गरम तेलामध्ये घालायचा, किंवा तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही अशा प्रकारे हातानेही घालू शकता. तर आता जोपर्यंत तेलाला चांगला फेस येत आहे तोपर्यंत आपण वड्यांना बिलकुल हाताळायचं नाही. जेव्हा फेस कमी होईल तेव्हा आपण वड्यांना छान पलटवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवूनच आपल्याला वड्याला अगदी खरपूस असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे हे अगदी व्यवस्थित असे तळले जातात आणि आतमध्ये दूधही अगदी व्यवस्थित शिजले जाते. तर आता इथे बघू शकता आपण गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवून अगदी सोनेरी रंगावर वडे खरपूस असे तळून घेतलेले आहेत आणि इथे बघा किती सुंदर असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर असे पौष्टिक वडे आपणही एक वेळेस नक्की करा आणि आपल्या फॅमिलीलाही नक्की खाऊ घाला. तर आता आपण हे मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं जे तेल आहे तेही निघून जाईल. तर आता आपण इथे हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि आपण हे वडे त्यामध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व वडे आपण आता अशाच प्रकारे इथे तळून घेणार आहोत आणि आता हे प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. तर बघा किती सुंदर इथे वडे आपले तयार झालेले आहेत. तर आहे की नाही अगदी चवदार चविष्ट अशी रेसिपी, तुम्हीही एक वेळेस नक्की करा आणि आपल्या फॅमिलीला नक्की खाऊ घाला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता पुढच्या नवीन येणाऱ्या चटपटीत आणि झणझणीत.